आज संडे. बाबांना कुठं न्यायला सांगू? सांगलीत काय आमराई. चला जाऊया आमराईत. फ्रेंड्स या या लवकर या, उशीर होत झालाय आपल्याला. अरे बाबा, ऊन ऊन तर नाहीये. हा, आपले दादा लोक आल्यात खेळायला. चला जाऊया पुढं अजून. आणि मी Anvay पक्ष्यांची पक्षा पाचशे पक्ष्यांना बघायला गेलो आणि तिथनं मग हा खेळ शेताच्या आहे.
वर बसलो. तिथनं ट्रॅक्टरवर.
मी तर काय अडचणी नाहीये. चला थोडं आली त्यासोबत खेळूया. ती काय मला बॅटिंग करू देत नाही. बाबा म्हणजे थोडंसं दत्तक. मी म्हटलं तर बाबा माझी हाईट नाहीये आणि किती हाईट मोडणार, तुझ्या डोक्यात कचरा भरलाय. माझ्या केसात केसात नाही, सशाच्या पोटात कचरा असतोय.
माझ्या नाही. या.
आता चला घुसून गुंडीवर जाऊया. कसं आलं बघ स्विंग करून. चला आणि एकदा जातो. जरा कमराची झाडं बघूया. आणि किती छान मासे आले बघा. मासे पण आहेत, मासे पण. माझ्या संधीची सुट्टी छान झाली. आता तर बाय बाय, आपण परत बोलू. जरा जाता जाता व्यायाम करतो, काडी पैलवान होतो.